नांदेड उत्तर विधानसभा मतदासंघाचे इच्छुक उमेदवार राजेश पावडे यांच्या उत्तर विधानसभेतील भव्य दिव्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उद्या दिनांक 11 ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्री नाना पटोले, काँग्रेस प्रदेश प्रभारी रमेश चन्नीथला, खासदार वसंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे.
मी राजेश पावडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष आहे. ITI येथील पावडे कॉम्प्लेक्स येथे उद्या दुपारी 3 वाजता काँग्रेसचे प्रदेश नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, अमितराव देशमुख, अमित भैया देशमुख आणि वट्टेतीवार हे सर्वजण या कार्यक्रमाला येणार आहेत. या ऑफिसचं नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातलं नांदेड महापालिकेतील हे कार्यालय आमचं होणार आहे. या कार्यालयामध्ये सामाजिक प्रश्न असोत, गोरगरिबाचे प्रश्न असोत, या सर्वांचे प्रश्नाचे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आणि काँग्रेसच्या विचाराला जे लोक धरून आहेत त्या लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी हे कार्यालय आम्ही इथं उभारत आहोत. आणि उभारलं म्हणजे याचं कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटनासाठी नाना पटोले साहेबांच्या हस्ते प्रदेश प्रभारी आमचे दिल्लीचे आलेले चेन्नीथला साहेब येण्याची शक्यता आहे. त्या सर्वांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन आहे. तरी आपल्या सर्व जनतेला विनंती करण्यात येते की या कार्यालयाच्या उद्घाटनाला आपण यावे व याच्यानंतर काँग्रेसच्या बाबतीमध्ये असोत की सामान्य जनतेच्या बाबतीमध्ये असोत, गोरगरिबाच्या गरजवंताच्या काही अडचणीच्या बाबतीमध्ये असोत, काही प्रश्न असले तर आता आमचा सदैव आम्ही रात्रंदिवस आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू. तरी आपण सर्वांनी या कार्यालयाच्या उद्घाटनाला तर यावेच, याच्यानंतरही आपले प्रश्न काय असले तर आमच्या कार्यालयात येऊन आपलं मांडावेत अशी आपल्याला मी विनंती करत आहे.